काय आपल्याला आव्हान वाटतं?
मला या मतदारसंघात कोणाचंही आव्हान नाही. मी मगाशीच सांगितलं की मी टीम मोदीजींचा सदस्य आहे. ही निवडणूक कोणाला पाडण्यासाठी, कोणाचा पराभव करण्यासाठी, कोणाची जिरवण्यासाठी नसून देशाला पाचव्या महासत्तेपासून तिसऱ्या महासत्तेकडे घेऊन जाण्याची आहे. ही ग्रामपंचायतीची निवडणूक नव्हे हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. ही लोकसभेची निवडणूक आहे, ज्यांना लोकसभेमध्ये जाऊन आपल्या मतदारसंघाचे प्रश्न सोडवावे लागतात आणि आपल्या देशाची उंची वाढवावी लागते, अशासाठी ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्ष लढतो आहे ते विरोधी पक्षाचे मुख्य नेते राहुल गांधी सुद्धा मागच्या मोदीजींच्या लाटेमध्ये पराभूत झाले होते आणि 272 लोकसभा सदस्यांची गरज असते पंतप्रधान बनण्याकरता, पण मुख्य निवडणुकीच्या पक्षाला 272 सदस्य सुद्धा मिळालेले नाहीत. 150 पेक्षा कमी ठिकाणी निवडणूक लढवताना ते देशामध्ये त्यांचं सरकार येऊ शकत नाही आणि मागील 10 वर्षामध्ये ते विरोधी पक्ष नेते सुद्धा होऊ शकले नाही संख्याबळाच्या अभावामुळं. यावेळेस सुद्धा या देशाला विरोधी पक्ष नेता मिळणार नाही. त्यामुळे या निवडणुकीत माझ्यासमोर ना त्यांच्या देशातल्या पक्षाचं आव्हान आहे ना मला लोकसभेमध्ये उभं राहणाऱ्या कुणाचं आव्हान आहे.
काल आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.
मोहिते पाटलांच्या प्रवेशाकडे कसं बघताय? काय मोहिते
काल आपण
नागपूर एक दोन भेट घेतली.
पाटलांच्या प्रवेशाकडे कसं बघताय?
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
माझ्या शुभेच्छा त्यांना.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल आपण भेट घेतली.
रामराजेची नाराजी
युतीचा महायुतीचा धर्म कोण पाळत नाही अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या. मात्र आज पुन्हा एकदा रामराजे यांचे बंधू अकलूजमध्ये आले होते आणि त्यांना तुतारी वाजवणार असं खुलेआम सांगितलेलं आहे. कशा पद्धतीने याकडे बघतात? महायुती फक्त भाजपनंच पाळायची का? राष्ट्रवादीनं याकडे अशा पद्धतीचं काय सुरू आहे?
आता माझ्या पुढं फार मोठे मोठे विषय आहेत. अशा छोट्या छोट्या विषयावर मला खरंच प्रश्न विचारणे अशी माझी पत्रकारांना विनंती. कोणाला काय वाजवायचं त्यांनी वाजवावं.
दुसरी गोष्ट, उत्तमराव जानकर तुमच्या जवळचे मित्र होते, त्यांनी आता वेगळी भूमिका घ्यायची
नाही घेतली नाही,
चर्चा सुरू आहे.
चर्चा चालू आहे.
चर्चा चालू आहे आणि जर तरच्या भूमिकेला उत्तर देणं योग्य नसते. राजकारणामध्ये शेवटचा क्षण हा कुणाची विकेट काढायची आणि कुणाची सेव्ह करायची हे ठरवलेलं असतं, त्या ज्या त्यावेळेस बघू.
मित्र सोबत येतील, मित्र सोबत येतील.
येतील
मी मगाशी आपण जर बघितलं असेल तर मी सांगितलं माझे मित्र वाढलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी माझे विरोधक म्हणून काम केलं ते सुद्धा माझ्या बरोबर आता माझं सहकार्य करताना दिसत आहे. येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आता हा तिसरा मेळावा मी घेतलेला आहे. त्यामुळे याच्यावरून लक्षात ठेवा, माझा एक मेळावा होत होता 2019ला, आता ठिकाणी 3-3 मेळावे माझे झालेले आहेत. त्यामुळे मित्रपक्षांची ताकद वाढलेली आहे.
रघुनाथ निंबाळकर
1 लाखाचं लीड गेल्या माळशिरस तालुक्याने
रघुनाथ निंबाळकर यांनी आता रघुनाथ निंबाळकर आले होते, त्यांनी म्हटले की आम्हाला नेता उमेदवार दिला असता तर आम्ही ते बीजेपीचं काम केलं असतं, आम्ही गुंडांचं काम करणार नाही. काय त्यांना म्हणा?
नावं घेतले काही त्यांनी, मोठ्या नेत्यांची नावं घेतले आणि सांगितलं.
आता या विषयावर मी काय बोलू इच्छित नाही.
माळशिरस तालुक्याने गेल्या वर्षी 1,13,000 लीड दिले तुम्हाला, यंदा किती लीड मिळाला दुसरा स्थानिक उमेदवार असला तर?
मला सर्व ठिकाणावरून लीड वाढलेलं दिसेल आणि यावेळेस मागच्या लीडपेक्षाही दुप्पट तिप्पट लीड सर्व मतदारसंघातून मिळालेलं दिसेल.
उद्या शरद पवार, सुशीलकुमार शिंदे अकलूजमध्ये आहेत, धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रवेश आहे.
एकनाथ शिंदे आणि विजय दादांचं परिणाम
काय या सगळ्याचा परिणाम होईल का? पवार साहेबांची जी पहिली ताकद होती ती आता राहिली आहे का? त्याचा काही इम्पॅक्ट वाटतो?
मी मगाशीच सांगितलं की ज्यांचे कधी 70 आमदार होते ते आता 10 आमदारावर आलेले आहेत. जे कधी देशावर राज्य करणारा पक्ष होता तो 400 वरून आता 40 वर आलेला आहे. ज्यांचे ऑलरेडी ह्या सगळ्या डुबणारी जहाजं आहेत यांच्याविषयी चर्चा करणे म्हणजे वेळ वाया घालवणे असं माझं मत आहे.
म्हणजे विरोधकाचं आव्हान वाटत नाही तुम्हाला?
बिलकुल आव्हान वाटत नाही. या ठिकाणी कुठलाही स्ट्रॉंग उमेदवार आणि कुठलाही स्ट्रॉंग पक्ष समोर आहे असं मला वाटत नाही.
रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्येच राहणार असं सांगितलं जात आहे.
राहणार
त्यांना प्रचारात आणण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात?
म्हणजे पुन्हा त्यांच्या
नाही, हा माझ्या लेवलचा विषय नाही आहे.
अद्याप तरी तुमच्या बरोबर नाही एवढे तुम्ही आता फिरताय, एवढे
तुम्ही
आपल्या मतदारसंघातलेच आमदार आहेत.
दौरे फिरताय, मतदारसंघातले एवढे फिरताय आणि आपल्या आता उमेदवारी झाली तर ते तुमच्या बरोबर नाही.
कोण?
रणजितसिंह निंबाळकर, मोहिते पाटील
आपल्या दोन रणजित असले आमचा सगळा
रणजित सिंह
रणजितसिंह मोहिते पाटील
बघा,
आला आला आला.
प्रचार करणार का?
ऐका ना, याच्यामध्ये कुणाला माझ्या बरोबर घ्यायचं, कुणा युती धर्म पाळायचा, कुणी महायुतीचा धर्म आणि कुणी पक्षाचा धर्म पाळायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
खासदार साहेब, तुम्ही म्हटलं की उमेदवाराचं आव्हान वाटत नाही, विरोधकांचं आव्हान वाटत नाही, मात्र कल्याणराव काळे यांनी विठ्ठल परिवाराचा मेळावा घेतला होता, त्यात त्यांनी स्वतः म्हटलं होतं की उमेदवारांनी हवेत राहून चालणार नाही, परिस्थिती अवघड आहे.
राष्ट्रवादीकडून इच्छुक असलेले जगतापचं नाव काय?
म्हणजे कुठं तर दोन गोष्टी असं दिसतात.
परस्पर विरोधी आहे.
नाही नाही, उमेदवारांनी त्यांचं म्हणणं बरोबर आहे. उमेदवारांनी फिरलं पाहिजे, लोकांच्यात मिक्स झालं पाहिजे, ते मी करतो.
माढ्यातून राष्ट्रवादीकडून इच्छुक असलेले अभयसिंह जगताप नाराज आहेत, अपक्ष उमेदवारी अर्ज भरतायत. काय पक्षात?
त्यांनाही माझ्या शुभेच्छा.